नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी का नाही सोलकढी असणार आहे. बऱ्याच जणांची कमेंट होती बघा, दादा वहिनी एकदा सोलकढी कसं बनवतात, घरच्या घरी कमी साहित्यात सोलकढी कसं बनवायचं सांगा. तर म्हणूनच मंडळी का नाही आज आपण या पदार्थाची निवड केलेलं आहे. सोलकढीचं मंडळी का नाही अनेक अनेक आपल्या आयुर्वेदिक आपल्या शरीरासाठी फायदे आहेत. त्याचबरोबर बऱ्याच डिशबरोबर, शाकाहारी डिशबरोबर सुद्धा सोलकढी पितात, मांसाहारी डिशबरोबर सुद्धा नाही सोलकढी हे पाहिजेच बघा. त्यामुळं शरीराला आणि पचनाला सुद्धा नाही लय भारी असते. त्यामुळंच सोलकढी आपण कसं बनवायचं आजच्या या रेसिपीमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी काय फारसं साहित्य लागत नाही आणि एकदम पारंपरिक पद्धतीनं पाटावर वाटून का नाही पाटावर खोबरं वाटून हे असणार आहे. त्यामुळे एकदम कसं सोलकढी पिताना मजा यायला पाहिजे बघा. करूयात सुरुवात आता या रेसिपीला. कारभार कसं म्हणतेस, आहे की नाही?
हो होय, चालते की. होय, आणि लगेच पण होते, जास्त वेळ लागत नाही, काय नाही.
हां, चला म्हणजे
तर आज आपण बनवणार आहोत सोलकढी. तर त्यासाठी आहे ना आपण इकडं खोबरं घेतलेले आहे, एक नारळ फोडून आहे ना त्यातलं सगळं आपण असं खोबरं काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि इकडं आपण ना बीट वगैरे सगळं घेतलेले आहे आणि इकडं पाटा वरवंटा घेतलेले आहे, त्याच्यावरती आपण सगळं आहे ना असं खोबरं घेऊया. एक नारळाचं आहे खोबरं आणि इकडं बघा आपण बीट पण घेतलेले आहे, बीट पण घेऊया आणि आलं लसूण घेऊया. आणि इकडं बघा जिरं घेतलेले आहे एक अर्धा चमचाभर, ते पण घेऊया आणि चवीपुरतं मीठ. आणि चांगलंसं आपल्याला ना सगळं बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर थोडंसं आहे ना बारीक करून घेते, मग आपण आहे ना पूर्ण पाट्यावरती आपल्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे जरा बारीक झाले की आपल्याला वाटायला पण येते चांगलंसं, म्हणजे चांगलंसं बारीक पण होते. त्यामुळे अगोदर थोडं थोडं आहे ना असं आपल्याला बारीक करून घ्यायचं, म्हणजे पटकन बारीक होते, जास्त वेळ लागत नाही काय नाही, आणि बाहेर पण उडणार नाही. आणि यामध्ये बीट वगैरे घातल्यामुळे रंग पण खूप छान येतो सोलकढीला.
मस्त गुलाबी दिसायला लागलं आहे की नाही?
होय, बीट घातल्यामुळं मस्त दिसतंय. काय समृद्धी, झाली का खोबरी खायची? बस झालं. हे बघा आता आपण थोडंसं आहे ना असं जाड जाड आहे ना असं बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया. मी तर गार पाणी घालते आणि चांगलंसं आपण आहे ना सगळं आता हे वाटून घेऊया, म्हणजे पूर्ण बारीक होईल.
आई काय करायला म्हणून मल्हार बघा नाही
होय <laughs> प्यायचं आहे का तुला सोलकढी?
आहे की नाही?
हा, गार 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 होणार.
<laughs> हसते हसते हसते. मल्हार, हा मल्हार, काय म्हणते आई? समृद्धी इथे ये बाळा. आई काय म्हणते? हुंकार देते हुंकार.
असं जरा जरा पाणी घालून आहे ना आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं.
ना.
हे बघा आता आपण पाट्यावरती ना चांगलं असं बारीक करून घेतलेले आहे. बघा बीट घातल्यामुळे रंग पण खूप छान आलेले आहे. तर आता आपल्याला ना सगळ्यातला आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इकडे कापड घेतलेले आहे, तर आपण त्याच्यामध्ये सगळं घेऊया. हे बघा ह्या पद्धतीनं, आणि ह्यातला आपल्याला सगळं रस काढून घ्यायचा आहे. असं पिळून पिळून आहे ना सगळं आपण हे रस आपल्याला हे काढून घ्यायचं. बघा आता आपल्याला पूर्ण असं आहे ना हे पिळून पिळून ह्यातलं सगळं रस काढून घ्यायचं आहे. पूर्ण सगळं रस काढून घेते. आणि परत आपल्याला आहे ना हे खोबरं मागं राहिलेलं असतंय ना जाड जाडसर, ते आपल्याला सगळं पाट्यावरती अजून एकदा आपण हे वाटून घेऊया. म्हणजे हे सुद्धा आहे ना चांगलं असं सगळं बारीक होईल. हे बघा एवढं राहिलेलं आहे. अजून थोडंसं आपण ह्यामध्ये पाणी घालून आहे ना आपण हे परत आपण आता थोडंसं पाणी घालते आणि हे सुद्धा आपण चांगलं असं वाटून घेऊया. आणि ह्याच्यातलं पण आपल्याला अजून रस का निघतोय. आता हे सुद्धा आपण आहे ना चांगलं असं पाट्यावरती वाटून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि इकडे आपण फडकमध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि परत काय बाळ, आणि पूर्ण असं आपल्याला आहे ना परत हे सगळं असं पिळून घ्यायचं आहे.
मग आता आपण मस्त इकडे ना सोलकढी तयार करून घेतलेले आहे आणि इकडे मस्त आहे ना असं थंडगार पाणी घेतलेले आहे. तर आपण यामध्ये थोडंसं आपण थंडगार पाणी घालूया. मस्त आपलं सोलकढी तर तयार झालेले आहे. आता आपण इकडे ग्लास घेतलेले आहे, तर आपण हे ग्लासमध्ये घेऊया आणि ह्यामध्ये बीट वगैरे घातल्यामुळे मस्त रंग पण खूप छान आलेले आहे. तर आता आपण हे प्यायला देऊया. होय घ्या हो.
हो.
आणि सोलकढी कसं झाले बघा, इकडे मी पण घेतो.
असं करूया का? असं असं चांगल्या गोष्टीला असं गेलं तर काय अडचण आहे, आहे की नाही?
<laughs> हो नाही बरोबर आहे. हो हो
जे आपल्या शरीरासाठी चांगलं असते ते. तर मंडळी मस्तपैकी का नाही सोलकढी तयार झालेला आहे, एकदम गुलाबी रंग आलेला आहे.
हो
आता प्यायला चालू करूया. कारभार नाही, चांगलं गिलास भरून दिलीस की, आहे की नाही?
होय होय मस्त गार मडक्यातलं पाणी घातलंय त्यात.
होय, आता पिऊया.
गार गार. हो
आहा, मस्त.
होय
हा, भारी लागते का
होय
मंडळी का नाही? आम्ही एकेकाळी मट्टा म्हणजे मसाला ताक आणि हे सोलकढी पैज लावून लावून का नाही पित होतो बघा, होय का नाही? लय भारी, आम्हाला लय आवडते भाई. त्यात कसं एकदम खोबऱ्याचं पूर्ण रस असते, त्यामुळे भारी लागते.
होय हो. आणि सगळं आलं लसूण वगैरे असतं ना, त्यामुळं चवीला पण खूप छान लागतो.
एक नंबर. मंडळी या उन्हाळ्यात असं एक रेसिपी करू बघ, बनवा, प्या मस्त घराला सगळ्या नाही. मंडळी अशा पद्धतीनं का नाही एक रेसिपी तुम्ही पण करा आणि सगळ्या कुटुंबाला मस्त असं घराघर करा. खोबऱ्याचा मस्त यो रस आणि बीट घातल्यामुळे एकदम आरोग्यदायी असं यो सोलकढीचा पदार्थ.
हो.
तर मंडळी सोलकढीचा मस्तपैकी असा बेत केला, मस्त आरोग्यदायी एकदम नारळाचं पाणी म्हणजे नारळ बारीक करून ठेचून का नाही त्यातलं रस काढायचं आणि त्यात मस्त हे असं वेगवेगळं आलं लसूण आणि काय काय जिरं आणि बीट घालून मस्तपैकी नाही मीठ असं एक मस्त पेय तयार होतंय.
जिरं आणि बीट आणि मीठ.
आणि याचा आस्वाद तुम्ही घेतला असेल तर आपल्या शरीराला पचायला चांगलं असं वेगवेगळे अनेक फायदे आहेत बघा. त्यामुळे तुम्ही सुद्धा का नाही असं एक पदार्थ बनवा, सगळ्या घराला का नाही घरातल्या प्रत्येकाला प्यायला द्या आणि मस्त आनंद घ्या. कसं म्हणतेस, आहे का नाही?
होय हो.
चला मंडळी रेसिपी कशी वाटली, हा पदार्थ कसा वाटला ते नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पडदे सबस्क्राईब करा, कारण असे वेगवेगळे गावाकडचे पदार्थ तुम्हाला घर बसल्या बघायला मिळणार आहेत. त्यामुळे आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मंडळी भेटूयात अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी 11 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.